नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपलं या ठिकाणी आजचा व्हिडिओचा विषय इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये सेटिंग स्प्रे नंतर सेकंड डीप केली आणि सेकंड डीप नंतर व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या की सध्याच्या वातावरणामध्ये मण्याचा पॉइंट आपल्याला मिळतोय आणि त्यानंतर आपण फ्लड इरिगेशन कधी आणि कसं केलं पाहिजे, म्हणजे पाटपाणी आणि आंतरमशागतीचं महत्त्व काय, त्याच्यामुळे आपल्याला काय फायदा होईल, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. थोडक्यात व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये सेटिंग स्प्रे आणि सेकंड डीपच्या मध्यंतरी आपण आंतरमशागत करून सेकंड डीप नंतर फ्लड इरिगेशन करताना कोणत्या खताचा डोस आपण त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी सेटिंग झाल्यानंतरच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. अनुष्का व्हरायटी आहे, साधारणतः 52-53 दिवसाचा प्लॉट आहे. आपण मण्याचा पॉईंट बघताय, दादा पुढे ये. हे बघा, हा मण्याचा पॉईंट बघताय तुम्ही. थर्ड डीप इथं बाकी आहे अजून, सेकंड डीप झाली आहे.
सेकंड डीप झाली.
आता सेकंड डीप झाली, इथं खाली जर बघितलं आपण ह्या ज्या आसर आहे किंवा इथं आपण वरच्यावर फन किंवा रोटरी मारून घेणं आणि त्यानंतर फ्लड इरिगेशन करून घेणं. फ्लड इरिगेशन करायच्या अगोदर भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये 200 लिटरला टोपाज 100 मिली असा एक स्प्रे, टोपाज 100 मिली किंवा स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली असा एक स्प्रे टाका किंवा ॲक्रेशिवा 100 मिली असा एक स्प्रे टाकून फ्लड इरिगेशन करताना आपल्याला एकरी 50 किलो डायअमोनियम फॉस्फेट, 50 किलो डायअमोनियम फॉस्फेट, जर हेवी सॉईल असेल तर आतमध्ये तास मारा. या दोन ज्या सऱ्या दिसत आहेत याच्यामध्ये आतमध्ये तास मारा. त्या तासातून पाणी सोडताना त्या तासामध्ये 1846 50 किलो आणि युरिया 50 किलो त्या तासामध्ये फोकून द्या. किंवा तुमची मध्यम सॉईल आहे, हलकी जमीन आहे, तिथं रोटरी मारलं, फन टाकला, आपण आंतरमशागत केली, तिथं फोकून द्या. हे 100 किलो एकरी आणि पाणी भरून द्या. पाणी भरल्यानंतर त्याच्या अगोदर तुम्हाला भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून फवारणी करून त्या ठिकाणी घ्यायची आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या शेतकऱ्याच्या बागेमध्ये उभे आहोत, दादा आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अजय सुदाम थेटे, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 9022107903.
तुम्हाला काय अनुभव आला? पहिल्या वर्षाचा रिकटचा प्लॉट आहे तुमचा, आज 52 दिवसाचा प्लॉट झाला आणि प्लॉटची छाटणी केल्यानंतर पोंगा स्टेजपासून पाऊस सुरू होता, जवळजवळ फ्लॉवरिंग स्टेजमध्ये दवबादळ पडत होतं. पण आज जर आपण बघितलं म्हणजे हे जे तलवारीसारखं दिसतंय, हा मणी दिसतोय, हे बघा दिसतंय ना शेतकरी बांधवांनो तुम्हाला.
हा.
तर मग यासाठी आपण सेटिंग स्प्रे घेत असताना एकरी त्या ठिकाणी सेटिंग स्प्रे हा 95 ते 100% फॉलकॅप प्लस इलोंगेशन व्हरायटीमध्ये झाला पाहिजे. तिथं आपल्याला सेटिंग स्प्रे घेताना एकरी 18 ग्रॅम जीए 1 लिटर वरद बायोटेकचं सोना स्टार आणि त्याच्यासोबत टेक्कॅल 1 लिटर. टेक्कॅल का घ्यायचं आहे? ऑक्साईड फॉर्ममधला जो कॅल्शियम आहे तो आपल्याला सातत्याने मण्याची बेरी साईज जी आहे ती वाढवण्यासाठी मदत करणार, घड लुसलुसीत ठेवणार आणि मग त्यासाठी आपल्याला हे टेक्कॅल घ्यायचं आहे. आणि त्याच्याबरोबर आपण CPPचा वापर करत असताना फिनिक्स हायटेकचं 500 मिली बेरिऑन आपण घेऊ शकतात किंवा ॲजिटेक 500 मिली घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला पुढच्या 5-6 दिवसामध्ये भुरी रोगाच्या संदर्भामध्ये काम करत असताना एखादा सुडोबॅसिलसचा स्प्रे, युरिया सल्फरचे 2 स्प्रे आपल्याला करून घ्यायचे. युरिया 200 लिटरला जर गळ झालेली नसेल तर युरिया 400 ग्रॅम घ्या. जर गळ मापात वाटते तिथे युरिया 200 ग्रॅम, सल्फर 200 ग्रॅम असे दिवसाआड 2 स्प्रे काढून घ्या. त्यानंतर तुम्हाला सेकंड डीप घ्यायची. सेकंड डीप घेताना तुम्हाला परत एकदा एकरी त्या ठिकाणी चिमा मशीन असेल, SS machine असेल, तिथं तुम्हाला एकरी 30 ग्रॅम जीए, 1 लिटर लॉंग साईज, 1 लिटर टेककॅल आणि 300 मिली मॅक्सवेल, 250 ते 300 मिली मॅक्सवेल फिनिक्स हायटेकचा असा त्याचा मॅक्सवेल घेण्यापाठीमागचं कारण की ज्या वेळेस सेकंड डीपला तुम्ही मॅक्सवेलचा वापर कराल शेवटपर्यंत मण्याचं लस्टर तुम्हाला सोडणार नाही, मण्याचा दुधी कलर सोडणार नाही आणि मण्याची लांबी देखील इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये कमी होऊ देणार नाही म्हणून आपल्याला त्या ठिकाणी, आणि देठ देखील गडाचा आतला जाड होऊ देणार नाही. मण्याची लांबी सातत्याने टिकून ठेवण्यासाठी फिनिक्स हायटेकचा मॅक्सवेल तुम्हाला घ्यायचं आहे 250 ते 300 मिली. लक्षात आलं तुमच्या सगळ्या गोष्टी. सेकंड डीप झालं, सेकंड डीप नंतर नायट्रोजन देताना एकरी 50 किलो 24-24-0 देऊन घ्या. पुढच्या ज्या 8-9 दिवसाचा काळ आहे तिथं तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला सांगितलं आंतरमशागत करून घ्या. आंतरमशागत करून फ्लड इरिगेशन करताना डायअमोनियम फॉस्फेट आणि युरियाचा वापर त्या ठिकाणी कशा पद्धतीने हेवी सॉइल असेल, मध्यम असेल, हलकी असेल, कसं करायचं ते देखील सांगण्याचा मी प्रयत्न केला. थेटे साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, तुमचा मोबाईल नंबर पहिला सांगा.
9022107903.
एकच प्रश्न मला विचारायचा आहे, ही अनुष्काची बाग आहे, पहिलं वर्ष आहे, सातत्याने खराब वातावरणामध्ये आपल्याला बऱ्यापैकी चांगला माल या ठिकाणी, असं नाही की खूप माल आहे, माल जेवढा आपल्या कामापुरता आहे तेवढा आपल्याला मिळालेला आहे, जो खर्च करतोय त्याच्या दुप्पट उत्पन्न आपल्याला मिळणार आहे.
नाही, हा मिळालेलं आहे.
तुमची SSNची पण प्लॉट आहे जुन्या, म्हणजे
तिसऱ्या चौथ्या वर्षाचं आहे
तिथं काय वाटलं Doctor Kisanचं वेळापत्रक घेऊन?
सर. पहिले आता इकडचं बोलतो अनुष्काचं का एवढा पॉईंट मी आजपर्यंत कधी बघितलंच नाही सर. म्हणजे या वर्षी मी Doctor Kisanच्या ट्रीटमेंटने आपण करत असताना हा जो पॉईंट भेटला त्याच्यात मी एकदम समाधानी. आणि दुसरी गोष्ट का SSNचा तिसऱ्या वर्षाचा प्लॉट आहे माझा, म्हणजे चौथ्या वर्षाचा सॉरी. तर 2 दिवस प्लॉट सोडून दिला होता मी, पण सरांच्या अपडेटमध्ये असल्यामुळं तो प्लॉट सरांनी मला एक छाती टोकपणे सांगितलं होतं का जर तो प्लॉट निघाला नाही तर मी Doctor Kisanचं काम सोडून देईल. आणि सर जेव्हा आत्ता माझ्याकडे आले, आज 1 महिन्यानंतर सर माझ्याकडे आले, तर आल्या आल्या सरांना पहिला प्रश्न मी तो विचारला, सर तुम्ही काम सोडलं का ठेवलंय? सरांनी मला तो एक प्रश्न विचारला. मी सरांना छाती टोकपणे सांगितलं जो बोलेगा वही करेगा, ते आज मला डोळ्याने दिसते. एवढंच सांगू शकतो सर.
अगदी नाही, मी फोनवर डायरेक्ट बोललो होतो की बाबा हा फोटो पाहिलाय, इथं तुला 3 स्प्रे करणं ही करणं गरजेचं आहे.
हो, माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे ती.
आणि तो शेतकरी मला सांगतो सर काहीच दिसत नाही, दादा तू आतापर्यंत आलेला खर्च जो केलाय आता 3 दिवस फक्त माझ्यासाठी खर्च कर, जर माल नाही निघाला तर Doctor Kisan या कंपनीचा मी स्वतः ओनर असताना राजीनामा देईल हा छाती ठोकपणे कॉल रेकॉर्ड पण आहे, आमच्या दोघांचं बोलणं पण आहे.
पण सांगितलं सर. हो.
आणि आज त्याच्यानंतर मी कमीत कमी 32-34 दिवसांनी आलो. आज फ्लावरिंग पास होते त्या SSNच्या प्लॉटचं. याच्यापेक्षाही मोठे मोठे घड आहेत. एक एक किलोचा बंच जेव्हा बनवून दाखवील तेव्हा त्या प्लॉटमध्ये याच्यासोबतच मी व्हिडिओ घेतल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या सगळं लक्षात आलं असेल की आपल्याला सेटिंग स्प्रे पासून फ्लड इरिगेशन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव जाणवतोय. तिथं प्रिव्हेंटिव्हमध्ये सुरुवातीपासून तुम्ही जर चांगलं काम केलेलं नसेल तर या वातावरणामध्ये डावणी मिल्डू तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी काय कामकाज करायचं तो पुढच्या 2 दिवसामध्ये तुम्हाला व्हिडिओ मी 100% देणार. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.